नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. आजचा जो व्हिडिओ आहे तो कोंबड्यांच्या रिलेटेडच आहे. तर कोंबड्यांची गिऱ्हाईक किती झालेले आहे आणि आंब्यांना आलेले आहेत छोटे छोटे आंबे, तर दोन्ही व्हिडिओ इथे होणार आहे. आणि इथे आलेले आहेत यांचे मित्र, तर यांनी पेमेंट अगोदरच केला आहे. तर पर 600-600 रुपयाला दोन कोंबड्यांनी नेलेले आहेत. मोठे मोठे कोंबडे असे त्यांचे त्यांनी आले होते दुपारी आणि हे जे दोन कोंबडे आहेत तर ते घेऊन गेलेले आहेत. तर त्याच पद्धतीने आणखीन एक कोंबडा आहे ऑर्डरचा, तर तो देखील इथून गेलेला आहे. अशा पद्धतीने एकाच दिवशी मी 1800 रुपये हे इथे कमवलेले होते. प्रत्येक जो कोंबडा आहे वजनानुसार मी इथे दिलेला नव्हता, डायरेक्ट उक्ता करून दिलेला होता, कारण वजन करायचं जर म्हटलं ना तर खूप वेळ लागतो. तर अशा पद्धतीने हे यांना यांच्या पद्धतीने मी इथे कोंबडा पकडायला लावलेला होता. कारण काय होतं की लोकांना वाटतं की खूप वजनाचं जे आहे तर आम्ही लहान कोंबडे पकडतो, तर आम्ही त्यांना सांगतो की तुम्हाला जो पकडायचा आहे तो तुम्ही पकडून तुम्ही तुमच्या पद्धतीने नेऊ शकता. तर त्यामुळे त्यांनी त्यांच्या हाताने पकडलेले आहे. तर अक्का देखील आतमध्ये गेले आहेत आणि आर्यनला काही ते पकडायला जमलेलं नव्हतं, कारण आर्यनचा जो फेवरेट कोंबडा आहे तर तो यांनी पहिला पकडलेला आहे. आर्यन खूप नाराज झाला होता, आर्यनला रडायला आलं होतं, त्याचा फेवरेट कोंबडा गेलेला आहे. पण तो जो कोंबडा आहे तो सगळ्या कोंबड्यांना खूप जास्त मारायचा आणि आर्यनला त्रास पण द्यायचा. तर अशा पद्धतीने बांधून हे त्यांनी दोन्ही कोंबडे चालवलेले आहेत.
माझी पॅक धरा पिशवीच्या, उघडत नाही का?
तर चला तुम्हाला आम्ही पुन्हा नेत आहोत.
काय आलं?
कैऱ्या आल्या.
अय्या वाव, कुठं?
तिथं पण आहे.
अरे वाव, हे बघ हे बघ.
आपल्या कैऱ्या ठेवतील ना कोंबड्या तिथं.
हा आता काय माहिती ठेवतात की नाही कोंबड्या.
ह्या झाडाची तर ठेवतीलच.
हा
ते झाड तोडायचे.
तोडायचं नाही, खेळायचं नाही, त्या
अगं याच्यावर कसं काय चढतील कोंबड्या त्या झाडावर?
चढू शकता ना. मोर मोर म्हणतात काय ना, मोर म्हणतात.
अबे इथं पण आहे. ते तिकडे पण छोटे छोटे आहे. ते बघ, त्यावर त्याच्यावरच आहे.
हा
एकदम.
हे बघ मस्त आलं ना. आता आंबे भेटतील खायला आर्यनला.
मम्मी
ओ बाबा खेळती नाही ते, खेळत नाही सोन्या. चला
पाहिजे काय ना.
चला आता घरी जायचं, चला चला चल तिकडे अंडे बघू आता.
तो काय
आ मी अंडे बघते ना तिकडे, चल ना. हा एक देऊ का? नको नको, आपल्याला मग मोठा आंबा नाही होणार ना, तो फेकून द्यावा लागल, मग मोठा आंबा आपल्याला खायला भेटेल ना म्हणून.
अगं मम्मी आता बार फुटला बघ.
हा
हे बार जळून झाला.
चला,
इथं पाहिजे का अंडी तिथं?
नाही नाही चल दिसतात ते, चला.
इथं पण बार.
तर दुसरं जे गिराईक होतं त्यांनी आम्हाला कोंबडा पकडायला लावला आणि ते पैसे घेऊन येणार होते. तर आम्ही त्यांना उक्ता कोंबडा सांगितला आहे. 700पर्यंत आम्ही सांगतो आणि 600पर्यंत डन करून टाकतो. आणि ते येणार आहेत आता कोंबडे नेण्यासाठी, तर आम्ही ते पकडून ठेवणार आहे.
हिरो सुपरस्टार झालेला आहे कोंबडा पकडण्यासाठी.
तर आर्यनला आर्यन आजच म्हणजे ज्या दिवशी त्याचा पहिला कोंबडा गेला फेवरेट, त्याच दिवशी आर्यन ॲक्टिव्ह झाला होता.
रिअल सुपरस्टार.
जरा मी त्याला समजावून सांगितलं की अरे असं काही नसतं. तर तो समजला देखील की गेला तर गेला, दुसरा माझा आहे असं समजून तो आता पकडायला आलेला आहे.
मग मी येऊ का? आदिती इकडे.
तर इथे मी आर्यनला जमलं नाही, त्या मी नंतर आतमध्ये गेले आणि पोल्ट्रीमधून छोटीशी पोल्ट्री त्यातनं मी कोंबडे पकडले. तर 20 कोंबड्यांमधल्या त्या 10च कोंबडे राहिलेले आहेत आणि 10 कोंबडे माझे इथं 2 घरी कापले आहेत आणि बाकीचे 8 जे आहेत ते एक सेल झालेले आहेत. तर प्रत्येकाचा इथे व्हिडिओ टाकण्यात आलेला नाही आहे, कारण मला घरातले पण बरेच कामं असतात. फक्त व्हिडिओच काढणं हे नसतं, कारण मला कोंबड्यांना खाद्य बनवायचं, स्वयंपाक बनवायचा, डबा बनवायचा, अंशकडे लक्ष द्यायचं. अंश पण 8 दिवसापासून आजारी आहे, तर सगळ्याच गोष्टी असतात.
हे पाहिजे
आणि अशा पद्धतीने आता मी चाललेले आहेत कोंबडा पकडण्यासाठी, कारण
आणि लावून घेतो. हे चला.
आर्यनला जमलेलं नाही आहे, तर मी आता चाललेले आहेत कोंबडा पकडण्यासाठी. तर आर्यन खूप स्ट्रॉंग आहे, पण काय होतं की एखाद्या कोंबड्याने त्याला जखम करू नये याची मला भीती वाटते आणि तो खूप उतावळा असतो, तर तो माझ्या अगोदर पोल्ट्रीमध्ये जातो आणि त्याला खूप आनंद होतो कोंबडा पकडायला. तर तेवढ्यापुरतं तेवढं ठीक आहे, पण कोंबडे माझ्यासुद्धा खूप जोरात असे ते त्यांचा बचाव करत असतात, पण ते उडतात आपल्या अंगावरती, आपल्या डोळ्याला तोंडाला त्यांची नखं, पायाची नखंसुद्धा खूप त्यांचे वाढलेले असतात, लागू शकतं. तर याचीच मला भीती वाटते मुलांसाठी. तर त्यामुळे आर्यनला मी सारखं सांगत असते की प्लीज तू जावत नको जाऊस, पण त्याला मज्जा वाटते आणि तो माझ्या अगोदर पुढे जातो. तर आता मी इथे कोंबडा पकडून ठेवून बांधून आता पोल्ट्रीमध्ये ठेवणार आहे, कारण त्यांना ज्यांनी ऑर्डर सांगितली आहे तर ते येणार आहे, तर त्यांनी 4चा टाईम दिलेला आहे. तर अशा पद्धतीने त्यानंतर मला अंशला त्यांना झोपी लावायचं आहे, तर मी अगोदरच पकडून कोंबड्यांच्या तिथे कॅरेटखाली मी डालून ठेवणार आहे, म्हणजे आल्यानंतर त्यांना लगेच देऊन टाकायला. तर एकाच दिवशीचे माझे एवढे कोंबडे गेले होते आणि त्यानंतर देखील माझे बरेचसे कोंबडे जे आहेत हे सेल झालेले आहेत. हा जो व्हिडिओ आहे तो 3-4 दिवसापूर्वीचा आहे, साधारण 3 दिवसापूर्वीचा तरी असेल, तर तो मी आज टाकत आहे. तर अशा पद्धतीने 10 कोंबडे जे आहेत तर हे आता नाही आहे, तर 10च राहिलेले आहे. तर अशा पद्धतीने मी हे सगळे कोंबडे सेल करण्याचा माझा जो टार्गेट आहे तर 8 दिवसामध्ये सेल करण्याचा निर्णय आहे तो ते झालं तर बरंच होणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत see you, tata, bye bye.
गार्डन मी मारते ना. चल कॅरेट खालती.
माझ्या पायात चप्पल नाही.
इथंच ठेवायचं आपल्याला.
चल.